नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सुरळीच्या वड्या कशा करायच्या ते आपण यूट्यूबवर आपल्या दाखवलंच आहे, परंतु आज आपण बघणार आहोत पालकाच्या सुरळीच्या वड्या. छान पोपटी रंगाच्या सुरळीच्या वड्या तयार होतात, दिसायलाही सुंदर दिसतात आणि मुख्य म्हणजे चवीला अप्रतिम लागतात. करायला सोप्या असलेल्या अशा या पालकाच्या सुरळीच्या वड्या कशा करायच्या ते आपण बघायला आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. चला जाऊयात मग. आता ही पालक प्युरे करून घेतली बरं का. ही पालक प्युरे म्हणजे काय, पालक आणला, त्यातली निम्मी गड्डी आपण घेतली अंदाजे आणि एक ती स्वच्छ धुवून घेतली, पा म्हणजे निवडून घेतली, स्वच्छ पानं धुवून घेतली, त्याची देठं होती जाडसर ती काढून टाकली आणि ती आपण ही पा पानं होती ती एक चार पाच मिनटं उकडून घेतली, म्हणजे त्याचा रंग नाही बदलू दिला. म्हणजे आपण पूर्ण पालकाची भाजी उकडतो ना तसं नाही, हे ब्लांच करणे असं म्हणतात. म्हणजे त्याचा हिरवा रंग तर राहिला पाहिजे, परंतु भाजी मात्र शिजली गेली पाहिजे. आणि नंतर ही पालक आपण ती शिजली अशी वाटल्यानंतर लागली ती आपण गार पाण्यामध्ये पानं फक्त टाकली, त्यामुळे त्याचा हिरवा रंग जो आहे तो तसाच्या तसा राहिला. अशी आपण पाऊण वाटी पालक प्युरे घेतली. ही पालक प्युरे आपण पालकाची कुठली भाजी करताना किंवा पालकाचं सूप करताना या पालक प्युरेचा आपण वापर करतो. एक वाटी पालकाच्या प्युरे करता आपण पाऊण वाटी ताक घेतले. आता आपण पुढची कृती कशी करायची ते बघूया. याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी घालूया. पाणी आपलं थोडं गरम झालंय, त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मी गॅस लहान करते आणि याच्यामध्ये आपण ही पाऊण वाटी पालकाची प्युरी केली ती घालून घेऊयात. या पालकाच्या प्युरेमध्ये आता आपण नुसतीच पालकाची प्युरी केली, पण त्याच्यात थोडीशी हिरवी मिरची, चार पाच पुदिन्याची पानं असं घालून जरी पालकाची प्युरी केली तरी वेगळ्या स्वादाची सुरळीची वडी तयार होते. आता ही पालकाची जी आपण प्युरी किंवा हे पाणी केलं हे गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण हे पाऊण वाटी ताक घालणार आहोत. ताक घातल्यानंतर लागलीच आपण गॅस बंद करणार आहोत. एक वाटी बेसन आहे ते आपण ह्याच्यात घालणार आहोत आणि एक चमचा भरून मैदा. मैद्याने एकतर छान ती वडी जी असते तिला एक चकाकी येतो आणि मुख्य म्हणजे ते आपल्याला चांगलं पसरवता येतं. आता हे आपण चांगलं हलवून घेऊयात. खालचा गॅस आपला बंद आहे बरं का. आता आपण गॅस लावून हे शिजवून घेऊयात चांगलं बरं का. शिजवताना मात्र ते सारखं हलवत राहायचं. आणि हो, मग एक टीप सांगायची राहिली, ज्यावेळेला आपण बेसन घेतो की नाही त्यावेळेला बेसन चांगलं चाळणीने चाळून घ्यायचं आणि शक्यतो विकतचं बेसन नाही घ्यायचं, घरातलं आपण डाळीचं पीठ दळून आणलेलं असेल तर ते डाळीचं पीठ घ्यायचं, म्हणजे मग सुरळीची वडी चांगली होते. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि वाफ घेऊयात आणि गॅस मुख्य लहान ठेवायचा बरं का.
तर वाफ आली असेल, आपण बघूयात बरं का. मध्ये एकदा दोनदा मी हलवलं होतं हां, नाहीतर आपलं मिश्रण खाली लागण्याची शक्यता आहे. छान वाफ आलेली, ते घट्ट पण झालेलं आहे. याच्यात अगदी थेंबभर आपण तेल घालणार आहोत, त्यामुळे आपल्याला चकाकी येईल. आणि आता आपण हे एकदा परत हलवून घेऊयात आणि भराभर आपल्या ताटामध्ये पसरवूयात. आता हे झालं का नाही हे समजायचं कसं, मी गॅस तर बंद केलाय, झालंय का नाही कसं समजायचं, तर एक ताटली घ्यायची आणि त्याच्यावर हे थोडंसं घालून बघायचं आणि थोडंसं असं पसरून बघायचं. ते गार होऊ द्यायचं. गरम गरम जर तुम्ही गोळा करायला गेलात तर ते निघणार नाही. तर पाहता हे आपण काढून बघूयात, हे निघत नाहीये पटकन, हो की नाही, असं गोळा होतंय ते, म्हणजे आपल्या प्यायला लागतंय, याचा अर्थ अजून एक आपली वाफ यायला पाहिजे. अजून आता ह्याला एक आपण वाफ येऊ देऊयात बरं का, म्हणजे शिजवूयात थोडंसं आणखी. आता याला आपण तेल वगैरे काही लावून घेतलं नाहीये, थोडीशी वाफ होऊन थोडं गार होऊ द्यायचं बरं का. अगदी गरम गरम टाकलं तर कदाचित ते पटकन निघणार नाही म्हणून. आणि नंतर याने आपण हे छान ताटावर पातळ पसरून घेऊयात. तसं गरम आहे बरं का अजून. आधी हा वाटीने पसरून घेऊयात आणि मग नंतर हाताने पसरूयात. त्याच्यावर अगदी थोडंसं आपण खोबरं आणि कोथिंबीर पसरून घेऊयात. ते थोडं गार झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या काढूयात. आता हे आपलं एक मिनिट दीड मिनिट झालंय, गार झालंय. आता आपण अशा ह्या वड्या कापून घेऊयात. अशी ही आपली पालकाची सुरळीची वडी तयार झाली. अशा बाकीच्या आपण सुरळीच्या वड्या करून घेऊयात. आहे की नाही, अगदी जशाच आपण नेहमीच्या सुरळीच्या वड्या करतो त्याच पद्धतीने आपण सुरळीच्या वड्या केल्या. पण एखाद्याला आपल्याकडे भिशी पार्टी असेल, काही गेस्ट आपल्याकडे पाहुणे येणार असतील आणि स्पेशल पाहुणे असतील, त्यावेळेला अशा ह्या नेहमीच्या सुरळीच्या वड्या करण्यापेक्षा अशा सुरळीच्या वड्या केल्या नक्कीच आपल्या पानाची शोभा वाढली जाते. आणि म्हणून हा नवीन पदार्थ मी तुम्हाला दाखवला. नक्की करून बघा आणि अशाच सुंदर सुंदर नाविन्यपूर्ण व्हिडिओज बघण्याकरता किंवा रेसिपी बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपलं अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. धन्यवाद.